जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. यो जातो मरुदंशजो क्षितितले सम्बोधयन् सज्जनान् ग्रन्थं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधम्। यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकः क्षितौ विजयते श्रीरामदासो गुरु। यत्सत्येन जगत्सत्यं यत्प्रकाशेन भाति तत् यदानन्देन नन्दन्ति तस्मै श्रीगुरवे नमः. नमो आदिबोधात्मरूपा परेशा, नमो हंसनारायणा निर्जरेशा, नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा, नमो मारुती रामदासाभिरामा. सीताकांत स्मरण जय जय राम. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. योगीराज कल्याण स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. सद्गुरु शंकर गुरु महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. प्रल्हाद वरद नरहरि श्यामराज भगवान की जय. जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. जय जय रघुवीर समर्थ. आ आ आ श्री रामदास माय माझी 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 रामदास माय माझी. पतित पावना पतित पावना रामदास माय माझी रामदास माय माझी रामदास. सज्जन गडी वस्ती तुझी सज्जनगिरी वस्ती तुझी सज्जन गडी वस्ती तुझी. सज्जन गडी वस्ती तुझी लाज राख येऊनी माझी लाज राख लाज राख लाज राख येऊनी माझी लाज राख येऊनी माझे लाज राख येऊनी माझी. हे दया घना हे दया घना रामदास माय माझी रामदास माय माझी रामदास माय माझी. दीनदास दास गणो दीनदास दास गणो दीनदास दीनदास. आ आ दीनदास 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 दास गणो दीनदास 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 दास गणो दीनदास दास गणो दीनदास करीत आस चुकवी त्रास करीत आस चुकवी त्रास करीत आस चुकवी त्रास करीत आस चुकवी त्रास हेमयातना रामदास माय माझी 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 पतित पावना पतित पावना पतित पावना. श्री मातर जनकराजतनये हो मातर जनकराजतनये मातर जनकराजतनये श्री जग जननी सदय हृदये हो श्री जग जननी सदय हृदये. विनंती करुनी चित्त वळवा विनंती करुनी चित्त वळवा विनंती करुनी चित्त वळवा हो प्रभुला किव माझी कळवा प्रभुला किव माझी कळवा प्रभुला किव माझी कळवा. लक्ष्मणजी ऐका एवढी करुणा ऐका एवढी करुणा लक्ष्मणजी ऐका एवढी करुणा दाखवा रामचंद्र चरणा, दाखवा रामचंद्र चरणा, दाखवा रामचंद्र चरणा. भरतजी ऐका एवढी अर्जी, ऐका एवढी अर्जी, ऐका एवढी अर्जी, भरतजी ऐका एवढी अर्जी, द्या मज राम मनीची मरजी, हो द्या मज राम मनीची मरजी. अंगदजी तुकी भीड खरसा, आ आ आ आ आ. होय तुकी भीड खरसा, अंगदजी एवढी भीड खरसा, करा मज दास प्रभू घरचा, करा मज दास प्रभू घरचा. मारुती राया, मारुती राया, मारुती राया, मारुती राया, मारुती राया बल भीमा, मारुती राया बल भीमा, हो मारुती राया बल भीमा, मारुती राया बल भीमा, हो राम भजन प्रेमा, द्यामज राम भजन प्रेमा. विठ्ठल पंत विठ्ठल पंत विठ्ठल पंत उभा दारी, हो दीन हका मारी भिकारी, दीन हका मारी भिकारी, दीन हका मारी भिकारी, दीन हका मारी. ऐगे जनक राजतनये, ऐगे जनक राजतनये, हो मातर जनक राजतनये, हो मातर जनक राज.
मातर जनक राजतनये श्री जग जननी सदय हृदये, श्री जग जननी सदय हृदये, हो श्री जग जननी सदय हृदये. रामा रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. ओ रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. श्रीरामदास गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. सज्जनगडीचे माझे आई मजला ठाव द्यावा पायी. हो रामदास गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. रामदास गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. रामदास गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. जय जय रघुवीर समर्थ. आ जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे महादोष जाती. 8 वाजता कीर्तन संपायचंय. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे जयाचे नामे आ आ आ जयाचे नामे गती पावी जेती, जयाचे नामे गती पावी जेती. क्या बात है. जयाचे नामे गती पावी जेती, गती पावी जेती, गती पावी जेती. जयाचे नामे महादोष जाती, जयाचे नामे महादोष जाती. जयाचे नामे घडे पुण्य ठेवा. आ आ आ आ मोगरा फुलला, मोगरा फुलला, जयाचे नामे घडे पुण्य ठेवा. अरे वा. जयाचे नामे घडे पुण्य ठेवा. प्रभाते मनी राम चिंतित जावा, चिंतित जावा, चिंतित जावा. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे महादोष जाती. जयाचे निनामे, जयाचे निनामे, जयाचे निनामे चंदनाचे हात पाय हे चंदन. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरः स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करितो. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेते, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र भगवान, योगमाया चित शक्ती श्री जनकनंदिनी सीता देवी, लक्ष्मणजी भरतजी आणि दास्य भक्तीचे अनभिषिक्त सम्राट हनुमंतराय, ज्या अधिष्ठानासमोर कथा त्या सद्गुरु तत्वांना विशेष वंदनयुक्त सन्मान करून आदराने शरण जाऊन दोन उत्तम कलाकार आणि जाणकार श्रोत्यांच्या चरणी विनम्रतापूर्वक अभिवादन करून सर्वांच्या शुभ प्रेरणेने आणि आशीर्वादाने अल्पस चिंतन करण्याचा प्रामाणिक पण केविलवाणा प्रयत्न. नामाची महती समर्थांनी गायली. कोणी महत्व गावं याचं काही कारण आहे. ज्याला त्याच्यातलं ज्ञान आहे, ज्याला त्याच्यातलं महात्म्य कळतं, जो तो ज्या त्या मार्गातला अधिकारी लागतो महात्म्य गाणारा. समर्थांचं आयुष्य रामनामामध्ये गेलेलं आहे.
असे समर्थ नामाची महती गाताना अतिशयोक्ती अलंकार वापरत नाहीत, वास्तव आहे ते प्रकट करतात. ज्यांनी नामानं तो अनुभव घेतला तो अनुभव जड जीवांना यावा याच्यासाठी या मनोपनिषदातील श्लोकातून समर्थांनी या बद्ध जीवाला सिद्ध करण्यासाठी, परमार्थ पथाला आणण्यासाठी थोडी नामाची गोडी लावली आहे. हे पहा, संत जो काही उपदेश करतात आणि उपासनेचं अंग सांगतात ना, त्यामागे त्यांची एकच वृत्ती आहे, ऐसी प्रेमाची जाती पण करी लाभावीण प्रीती. लहान लेकरू आहे, त्याची सगळी काळजी आईला असते की नाही, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. एवढासा वरण भाताचा तो गोळा, त्याचे 20 घास करते आणि लेकराला भरवते हो. लेकरू खात नाही, काहीतरी निमित्त करते, गोष्टी सांगते, आकाशातला चांदो मामा दाखवेल, नको तिथल्या काही काल्पनिक गोष्टी. एक होता काऊ, एक होती चिऊ, माहेरचा काऊ येईल, चिऊ येईल, गाय येईल, वासरू येईल, मामा येईल, मामी येतील. एक घास मामाचा, मामीचा, आजीचा, आजोबाचा, सगळ्यांचा घास भरवला जातो. आतापर्यंत कोणी नणंदेचा घास भरवलेला नाहीये. मला वाटतं तिची ॲलर्जी असावी. ते लेकरू पळत हो, त्याच्या मागे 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 आई जाते. पण पहा, याचं भलं व्हावं, याचं कल्याण व्हावं, याचं पोट भरावं या तळमळीनं आई जसा प्रयत्न, तीच भूमिका परमार्थ मार्गात संतांची आहे. या जीवाला नामाला प्रवृत्त करायचंय. गोंदवलेकर महाराज म्हणाले, जो उद्यापासून नाम घेईन म्हणतो तो आयुष्यात कधीच घेऊ शकणार नाही. कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगी बहुरी करेगा कब. उत्तरेकडे चंडीदास नावाचे कवी झाले, त्यांनी जीवनाचं वास्तव सांगितलं. ते म्हणाले, बचपन ने सिखलाया धरा धाम सत्य है. लहानपणी काय खरं वाटतं? आपलं घर, आपला खाऊ, आपले मित्र, आपले आई आणि बाबा. हे 25 पर्यंत. पुढचं मला माहिती नाहीये, लक्षात घ्या, आम्ही सज्जनगडावरचे. हा, जवानीने बतलाया अर्थ काम सत्य है. मग धराधाम गेलं, आता अर्थ आणि काम तारुण्याच्या उंबरठ्यावरती. 25शी नंतरचा परमार्थ कसा आहे? पैसा माझा परमेश्वर, बायको माझी गुरु, मुले बाळे शाळी ग्राम पूजा कोणाची करू.
बचपन ने सिखलाया धरा धाम सत्य है, पण एक स्थिती अशी येते, कृतांत कटिका मल ध्वज जरा दिसो लागली, यमाचं बोलावणं येतं. आता केस पांढरे व्हायला लागतात, हळूहळू हळू एका एका इंद्रियांनी समन्स बजवायला सुरुवात होते. आणि एक दिवस असा येतो, ते कवी म्हणाले, जब पिंजड़े का पंछी छोड़ गया पिंजड़े को, तो रास्ते ने बतलाया राम नाम सत्य है. म्हणतात की नाही चौघे? कळालं ना भाविक हो? नामाचं महत्व गायलं याचं कारण आहे, काही साधना ठराविक वर्गासाठी आहेत. गायत्री मंत्र जपावा कोणी? मौंजी बंधन झाल्याशिवाय, संथा घेतल्याशिवाय तो मंत्र जपायचा. काही व्रत पुरुषांसाठी, काही व्रत स्त्रियांसाठी, सगळंच सगळ्यांसाठी नसतं, लक्षात घ्या. मेडिकल स्टोअरमध्ये सगळी औषधं रोग घालवणारी असतात, पण मला कोणता आजार झालाय त्याच्यावरच औषध घ्यावं लागतं की नाही? काही व्रत स्त्रियांसाठी आहेत. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशीचं जे व्रत आहे, हरितालिकेचं व्रत, पुरुषांचं का स्त्रियांचं? बरं म्हटलं महालक्ष्मीच्या सणाच्या दिवशी हळदी कुंकू पुरुषांनी का स्त्रियांनी? ज्येष्ठ मासातल्या पौर्णिमेला त्या वडाला 7 फेरे मारायचे दोराने, आणि हेच सुंदर ते ध्यान 7 जन्म मिळू दे. प्रार्थना करायची, कोणी करायची? प्रसंग पुण्यातलाच आहे. अशा ज्येष्ठी पौर्णिमेला काही माता भगिनी त्या वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत होत्या. श्रद्धा एक लक्षात घ्या, निसर्ग दैवतेची पूजा आहे आणि हाच पती 7 जन्म मिळू दे नव्हे नव्हे, त्याच्या आयुष्यासाठी त्याच्यासाठी सगळं हो. एक सांगू, स्त्री जातीला स्वतःचं जीवन नसतं, कायम दुसऱ्यासाठी जगते, तिला स्त्री म्हणतात. लहानपण आई बापाच्या स्वाधीन आहे, तारुण्य पतीच्या स्वाधीन आहे, म्हातारपण लेकरांच्या स्वाधीन आहे. पुण्यातलाच प्रसंग आहे. त्या माता भगिनी वडाच्या झाडाला फेर धरत होत्या, 7 फेरे मारत होत्या. एकानं विचारलं मुलाने कुतूहलानं, काय करतात त्या माता भगिनी? टिळकांनी सांगितलं, लोकमान्यांनी, अरे बाळांनो, त्या व्रत करतात, त्यांची श्रद्धा आहे पतीच्या उत्तम आयुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, आणि हाच 7 जन्म मिळावा याच्यासाठी एकनिष्ठता म्हणून त्याचं प्रतीक त्या त्या वडाला प्रार्थना करतात. मग एकानं विचारलं, पुरुषांसाठी काही अशी व्रत नाहीत का? का विचारणारा पुण्यातला होता. जय जय रघुवीर.
टिळकांनी दिलेलं फार मार्मिक उत्तर आहे. ते म्हणाले, भारतात जन्म घेतलेल्या पुरुषाला कोणतंच व्रत करायची गरज नाही. याचं कारण आहे, या आर्यावर्तात जन्म घेतलेली प्रत्येक स्त्री प्रेमळ आहे, सोज्वळ आहे, सहिष्णू आहे, कनवाळू आहे. अरे त्याग कसा करावा भारतीय स्त्रियांकडनं शिकावं. मला सांगायचा हेतू, काही व्रत स्त्रियांसाठी आहेत, काही व्रत पुरुषांसाठी आहेत, पण सगळ्यांसाठी असं काही साधन आहे का? चातुर्वर्ण व्यवस्थेचा विचार करताना कोणी काय करावं याचं शास्त्रांनी प्रमाण दिलेलं आहे, पण नाम सगळ्यांना घेता येतं. गायत्री मंत्राचे अधिकारी कमी, योगाचे अधिकारी कमी, ज्ञानाचे फार कमी. जसं जसं हिमालयाकडे वरती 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 चढावं लागतं ना, तशी तशी दमणूक जास्त असते आणि रस्ता अरुंद असतो, तसा योग मार्ग आहे. सोपा नाही हो. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे, सोपा नाही परमार्थ. ब्रह्मज्ञान नोव्हे लेकुरांच्या गोष्टी येथे होणे पोटी अनुताप. मग सगळ्यांना आचरणात आणायला साधन सोप, फार कष्ट नकोत. रोग झालाय 8 आण्याच्या गोळीनं जावा, विषाची कडू गोळी घ्यायची गरजच नको, असं कोणतं साधन आहे? भगवंताने सांगितलं, माम हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परांगतिं. गोपा.